गणेश नाईकांचं वय झालंय, नवी मुंबई महापालिका निवडणुकीत आम्ही त्यांना दाखवून देऊ असा खोचक टोला शिवसेना शिंदे गटाचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी लगावलाय. गणेश नाईक यांचं नाव न घेता त्यांनी ही टीका केली आहे. आज त्यांनी Ambernath मधल्या विकास कामांचा आढावा घेतला. यावेळी मंत्री गणेश नाईक यांच्यावर जोरदार टीकास्त्र सोडलं. गणेश नाईकांचं वय झालं असून आम्ही त्यांच्या बोलण्याकडे फारसं लक्ष देत नाहीत, आम्ही आमच्या कामातून उत्तर देतो असा टोला त्यांनी लगावलाय.
अरे, काही लोकांचं जे आहे हे काही दुर्लक्ष करायचं असतं, काही लोकांच्या वयाप्रमाणे जे आहे या सगळ्या गोष्टी होत असतात. तर मला वाटतं साहेब नेहमी बोलतात, टीकेला टीकेतून उत्तर द्यायचं नाही, कामातून उत्तर द्यायचं. कामातून उत्तर दिल्यामुळे जे आहे लँडस्लाईड विक्टरी माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब जेव्हा होते त्यांच्या मार्गदर् अध्यक्षतेखाली पूर्ण महाराष्ट्राला आपण पाहायला, महाराष्ट्रामध्ये आपण पाहिली. तर जे आहे टीकेला टीकेतून उत्तर दिलं की लोक जे आहे ते बरोबर, लोक खूप समजदार आहेत की कोण प्रसिद्धीसाठी टीका करतं, कोण कशासाठी टीका करतं, कोण कशासाठी टीका करतं. मला वाटतं कितीही टीका केलं, कितीही काहीही केलं, लोकांच्या मनात जे आहे हे लोकांनी जे आहे ते विधानसभेच्या इलेक्शनमध्ये दाखवून दिलेलं आहे. भविष्यामध्ये नवी मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये पण दाखवून देतील.